काय नाही मी असं एक मांडलं आहे की मराठा समाजाचं संरक्षण करण्यासाठी एकनाथ शिंदे आहेत शरद पवार आहेत अजित पवार आहेत उद्धव ठाकरे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत पण ओबीसीचं आरक्षण करण्यासाठी कोणीच नाही आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने असणारा ओबीसीच्या सं आरक्षणाचं संरक्षण करायचं असा निर्णय घेतलेला आहे, आहे आणि त्यामध्ये हेही मी असणार ओबीसीला म्हणालो की यावेळेस तुम्ही तुमची मतं तुम्हालाच दिली पाहिजेत ओबीसीलाच दिली पाहिजेत इतर कोणाला देता कामा नये नाही म्हणूनच मी म्हणालो की ही जर यात्रा आम्ही काढली नसती तर कदाचित इथे दंगल घडली असती या यात्रेमुळे आम्ही असणारं वातावरण पूर्णपणे निवडलेलं आहे आणि आरक्षणाच्या संदर्भातलं भूमिका मांडलेली आहे मराठा आणि ओबीसी यांच्यामधला असता आलेला मतभेद हे राजकीय मतभेद आहे त्याला सामाजिक मतभेद होऊ देऊ नका हे जे आम्ही आवाहन करत आलोय आम्ही मग मगतोय बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याला त्याला यश आले असं आम्ही बघतोय त्याच्यावरनं ना मी म्हणतोय अशी परिस्थिती जनांगी पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच नाही उद्धव ठाकरे यांनी असताना मजेशीर भूमिका घेतली त्यांनी ओबीसी ला सांगितलं की मोदींकडे जा मोदींकडून टक्केवारी वाढवून घ्या टक्केवारी वाढवून घेतल्यानंतर सैनिक आवाज पण करा <coughs> मोदींकडून जा टक्केवारी वाढवून घ्या वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळ म्हणजे कोंबडीचं जे कुराड असतं त्याच्यामध्ये होणार झाही कोंबडी शिल्लक राहणार नाही ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं लक्षात घ्या जनांगी पाटील यांनी असताना अवघड जागे दुखणं सुरुवात केली असेल मी त्या ठिकाणी मानतो आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झाले हे आपण लक्षात म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण भांडण श्रीमंत मराठीचा गरीब मराठीचा घरी मराठा लढू शकत नाही म्हणून तो असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जनाले पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असणार शरद पवारांनी उभं केलंय अशी परिस्थिती आहे त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी द्यायचं का तुमचा बळी द्यायचा का नाही ना शंभर टक्के नाही म्हणत तर मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही म्हणालो की या विधानसभेमध्ये असणारे आमदार आले पाहिजे शंभर आले पाहिजे कारण का ही लढाई विधानसभेमध्ये होणार आहे जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायत यांच्या आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे स्टे ऑर्डर